विरारच्या पद्मश्री भाऊसाहेब वर्तक विद्यालय संकुलाच्या मुख्य प्रवेशद्वारावर झाड कोसळल्यानं मोठी दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेत शाळेच्या नावाची कमान तुटून लोंबकळली आहे. शाळा सुटण्याच्या 15 मिनिट अगोदर 11:45 वाजता ही दुर्घटना घडल्यानं सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. झाड एका बाजूला कलंडल्याचे लक्षात आल्यानंतर शाळा प्रशासनाने तत्काळ महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाला पत्रही दिले असल्याचं सांगण्यात आलं आहे. मात्र पालिका प्रशासनाकडून तत्काळ कार्यवाही झाली नाही, त्यामुळे ही दुर्घटना घडल्याचा आरोप करण्यात आला आहे.
शाळा 12 वाजून 10 मिनिटांनी सुटते आणि रात्रीचा जो संततधार पाऊस चालू आहे त्यामुळे कॉलेजच्या पण लक्षात आलं की झाड पडणार आहे, तर कॉलेजने सकाळी 10 वाजता पालिकेमध्ये अर्जही दिलेला आहे, त्याची प्रतही कॉलेजकडे आहे आणि पालिकावाले का तिथपर्यंत पोहोचू शकले नाही. त्याच्या अगोदरच ती आपत्ती झालेली आहे. या आपत्तीमध्ये कोणतेही नुकसान झाले कोणालाही लागलेले नाही आणि शाळेचं कॉलेजचं नुकसान झालं आहे. तुमच्या समोर आहे की गेट पूर्ण तुटलेलं आहे.
ते पालिकेच्या लापरवाहीमुळे ही दुर्घटना झाली असं मला.
नाही, पालिकेचा एक विषय असतो की पालिका अर्ज गेल्यावर कधीच त्वरित येत नाही, तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. त्यांची प्रोसिजर असते की आज अर्ज वरती जाणार, मग तो साहेबांकडे जाणार, मग ती तिकडे जाणार. तुम्ही जेव्हा हा असा अर्ज येतो तेव्हा पालिकेने त्वरित ऍक्शन घ्यावी असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे, तर तुमचंही म्हणणं आहे.
हे दुर्घटना घडली याला जबाबदार शाळा जबाबदार आहे की पालिका जबाबदार?
नाही, हे आपत्कालीन दुर्घटना आहे ना, शाळा जबाबदार पालिकेने यावं, पालिकेला जर असं त्वरित त्यांनी कारवाई केली पाहिजे.
आता विद्यार्थी किती आतमध्ये आहेत आणि कशी?
नाही, आता तर विद्यार्थी सोडले, दुपारचं सत्र बंद केलेलं आहे, सोडून दिलेलं आहे.